ಮೂರನೇ ಶ್ರಾವಣ ಸೋಮವಾರದಂದು ನಾರ್ವೇಕರ್ ಗಲ್ಲಿಯ ಜ್ಯೋತಿಬಾ ದೇವಸ್ಥಾನದಲ್ಲಿ Amarnath ಮತ್ತು ವೈಷ್ಣೋದೇವಿಯ ನಿಖರವಾದ ಪ್ರತಿಕೃತಿಯನ್ನು ಪ್ರತಿಷ್ಠಾಪಿಸಲಾಯಿತು. ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ಮೂರನೇ ಶ್ರಾವಣ ಸೋಮವಾರದ ನಿಮಿತ್ತ ನಾರ್ವೇಕರ್ ಗಲ್ಲಿಯ ಜ್ಯೋತಿರ್ಲಿಂಗ ದೇವಸ್ಥಾನದಲ್ಲಿ Amarnath ವೈಷ್ಣವದೇವಿಯ ಪ್ರತಿಕೃತಿಯನ್ನು ಪ್ರತಿಷ್ಠಾಪಿಸಲಾಯಿತು. ಅಲ್ಲದೆ ದಾದಾ ಮಹಾರಾಜ್ ಅಷ್ಟೇಕರ್ ಅವರ 12 ಜ್ಯೋತಿರ್ಲಿಂಗಗಳ ಪರಿಕಲ್ಪನೆಯಂತೆ ಈ ವರ್ಷದ 12ನೇ ಜ್ಯೋತಿರ್ಲಿಂಗ ಬೃಹನೇಶ್ವರ ಜ್ಯೋತಿರ್ಲಿಂಗವನ್ನು ಸಾಕ್ಷಾತ್ಕರಿಸಲಾಗಿದೆ. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಜ್ಯೋತಿಬಾ ದೇವರ ಚಿಕ್ಕ ರುದ್ರಾಭಿಷೇಕ ನೆರವೇರಿಸಿ ವೈಷ್ಣೋದೇವಿಯ ಆರತಿಯನ್ನು ನೆರವೇರಿಸಿ ತೀರ್ಥಪ್ರಸಾದ ವಿನಿಯೋಗ ಮಾಡಲಾಯಿತು. ಅಪಾರ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಭಕ್ತರು Amarnath, ಬೃಹನೇಶ್ವರ ಹಾಗೂ ವೈಷ್ಣೋದೇವಿ ದರ್ಶನ ಪಡೆದರು.
ज्योतिबाच्या नावानं चांगभला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी तिसऱ्या श्रावण सोमवारी दादा महाराज आष्टेकरांची एक संकल्पना होती की 12 ज्योतिर्लिंग ज्योतिर्लिंग नार्वेकर गल्ली ज्योतिबा मंदिरमध्ये 12 ज्योतिर्लिंग साकारायचं आणि यावर्षी आमचा घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग 12वा ज्योतिर्लिंग आहे. हे दादा महाराजच्या आष्टेकरांची संकल्पना होती. त्याच्यानंतर या भक्तमंडळांनी आता ही संकल्पना पुरी करून त्यांची एक इच्छा होती की वयोवृद्ध लोकांना 12 ज्योतिर्लिंगचं दर्शन व्हावं आमच्या बेळगाव नगरीत आणि ज्या वयोवृद्ध नागरिकांना अमरनाथला बर्फाची पिंडीचं दर्शन होत नाही, वैष्णोदेवीचं दर्शन होत नाही, त्या लोकांसाठी आम्ही तिसऱ्या सोमवारी वैष्णोदेवीची आणि बर्फाची पिंडी साकारून सगळ्यांची बेळगाव नगरीच्या लोकांची इच्छा पुरी करतो. असे दादा महाराजचे अष्टकांची संकल्पना होती. आता यावर्षी 12वा ज्योतिर्लिंग करून एक हे पुरा झाला, संकल्प पुरा झाला. दादा महाराज अष्टकांचा एक संकल्प होता तो पुरा झाला. आणि सकाळी लघुरुद्र करून सत्यनारायणची पूजा करून रात्री 8 वाजता महाआरती करून देवाला, ज्योतिबा देवाला महानैवेद्य दाखवून या व्रताची सांगता होणार. ज्ञानेश्वर सिद्धराज आष्टेकर.
Rajashekhar Hiremath, KNN Kannada, Belagavi.